आज भयानक थंडी आहे आमच्या आई तर पॅक पॅक. तर एका ताईनं म्हटलं होतं पावटा कसं असतंय दाखवा. तर पावट्याची शेंग बघा अशी असते, सोलून काढायची, असे बिया निघतात, अशी शेंग असते. नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 9 वाजलेत, आज खूप उशीर झालाय, कारण की सकाळी उठल्यापासून फरशी पुसा आणि शेळी पसला सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यामुळं आंघोळीच उशीर झालं. बाहेरची कामं एक्स्ट्रा वाढली की मग आंघोळीला उशीर. माझ्या मैत्रिणीने ना आळूची पानं दिली होती दत्त जयंतीला गेल्यानंतर, म्हटलं चला आळूची पानं बनवूया अगदी कुरकुरीत आणि छान तेजूच्या पद्धतीनं. मला तेजूने शिकवलेली ही आळूवडी आणि छान लागते कुरकुरीत. तर एरवी आपण ना मिरची लसूण घालतो, तर ह्यावेळेस तसं नाही काय घालायचं. मी अनेक वेळ रेसिपी दाखवलेल्या आहेत आपले गोड सबस्क्रायबर ना नवीन नवीन असतात त्यांच्यासाठी. तर बेसन पीठ, परत मीठ घातले आणि तांबडं तिखट आणि भरपूर असं तीळ बघा. आणि ह्याच्यामध्ये ना आता म्हणजे लसूण वगैरे काय घालायची गरज नाही. थोडं लसणाने काय होतंय, मऊ होते वडी, अशी थोडीशी मऊ होते. लसूण हिरवी मिरची घातली तर पण छान लागते, असं पण छान लागते. थोडंसं ओवा आणि हे सगळं एकत्र आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि झटपट म्हटलं तर चालेल बरं का. तर एखाद्या वेळेस समजा आज कोण पाहुणे आले, कधी लसूण सोलू कधी मिरची वगैरे बारीक करू, तसं जर झालं असं पटकन आपल्या आळूची वडी बनवून घ्यायची. परीला साईला आवडते कुरकुरीत, तर आज त्यांच्या डब्यासाठी आळूची वडी आणि चपातीच देणार आहे. अगदी आवडीने खातात दोघे सुद्धा. ते बघा असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि ना आपल्या एक ताई आहेत, तर ताईचं नाव आहे बघा पूजा यादव ना गं सोनू, पूजा यादव. तर त्या ताई साताऱ्याच्या आहेत. तर त्यांनी म्हटलेलं आमच्या माझ्या पद्धतीनं पावटा करून बघा. तर म्हटलं चला त्यांच्याच पद्धतीनं पावटा करणार आहे. आज पावटा मी बारीक वगैरे करणार नाही, अख्ख्या पावट्याची आज रस्सा भाजी. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ज्वारीचं पीठ टाकून ताई तुम्ही करा पावटा, खूप छान होतो ह्या पद्धतीने. तर मी त्यांच्या पद्धतीनं आज म्हणजे सातारा भागातल्या पद्धतीनं पावटा करणार आहे. तर ते पण कसं होते बघू, तुमच्याशी शेअर करणार. आणि चुकतंय का बरोबर होते, टेस्ट कशी येते हे काय मला माहिती नाही. तर हे बघा असं सगळं एकाला एक एकाला एक पानं चिटकावून आपलं पूर्ण वड्या लावून घेते. विशेष म्हणजे माझ्या इथल्या आलेगावच्या अण्णांना पण आळूचे वडे आवडत होते आणि सोलापूरच्या अण्णांना तर भयंकरच आवडते आळूवडी. म्हणजे दोन्ही वडिलांना सुद्धा माझ्या आळूवडी फेवरेट आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता सगळ्या वड्या लावून घेते. बघा अशा पद्धतीने वड्या लावून घेतले आणि कढई पाणी आणि ह्याच्यावरती झाकून आता बाहेर घेऊन जाते चुलीवरती वापरायला. चुलीवरतीच बघा असं वापरायला ठेवले, कढईत थोडंसं पाणी आणि भरपूर असं जाळ लावले.
बघा, वड्या आपले मस्त वापरले आहेत मस्त चुलीवरती. तर निघता निघेना इतकं छान आपल्या वड्या वापरले. तर बारीक कट करून घेते. तर हे बघा, पटपट पटपट परी सई म्हणते, आई टाइम झालाय, टाइम झालाय.
आई, खमंग येतोय.
आणि खमंग येतोय. आणि दुसरा घाणा काढलाय बघा. तर सगळी भांडी गोळा करून पहिला किचन सगळं आवरून घेतलं आणि बघा, अगदी मस्त कुरकुरीत अशा आळूवड्या तयार होतात. तेव्हा एकदम छान दिसायला पण मस्त. तुम्हाला फोडून दाखवते, अगदी क्रिस्पी असं छान. आणि फोडलेलीच आता आळूवडी परीला देणार. काय परी? किती देऊ?
ते ते किती पण हा.
हा? बस का? आणि राहिलेल्या आळूवड्यांना तळते. थोडंसं गडबडीतच तळलेले, आता बाकीचं थोडंसं निवांत तळते. आता सकाळची वेगळी कामं जर करत बसली, दुसऱ्या कामाला थोडंसं उशीर होतंय. पोरींचं आपला आपला डबा भरायचं चालू आहे, उशीर होतंय. आणि इकडं आपल्या आळूच्या वड्या दिसायला पण छान दिसतात. खूप गडबडीत गडबडीत बनवलेलं चालू आहे. खाऊन जाते का? ओ, अर्धी चपाती काढते, घालते चपाती परी. थंडीचे दिवस असल्यामुळं अजिबात वेळ पुरत नाही सकाळचा. कितीही लवकर उठा, कितीही उठा, गडबड गडबड. आणि दोन भाकरी राहिले होते, तर आई म्हटलं मी बनवते. तर आता मी जाते बाहेर बघा, कंटिन्यू करते माझी माझी भाकरी. आणि छान अशा आपल्या अळूवडी तयार झालेल्या आहेत आणि खरंच खूप छान लागते, अगदी क्रिस्पी. तर मसाल्याचा डब्बा मला परत बाहेर न्यावा लागणार आहे. पावट्याची भाजी बनवायचं आहे आणि त्यासाठी थोडंसं ना ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर आपल्या पूजा ताईंच्या स्टाईलनं करायचं आहे आपलं पावट्याची भाजी, थोडंसं रस्सा भाजी. सईपरीचं टेन्शन गेलं, ते तयार व्हायला दोघी. त्यांचं झालं की मग आपलं सगळं कामच आवरलं. असं एक म्हणजे समाधान मिळतंय आयांना, म्हणजे निवांत आता काम करायला बरं पडतंय, जास्त गडबड करून चालत नाही. सईपरी गेल्या बघा शाळेला, आता निवांत माझं बसून चाललंय आता बघा पावट्याची भाजी करणं. आणि पूजा ताई म्हटल्या होत्या ना कमेंटमध्ये की तू करून बघच आणि मला सांग सातारा पद्धतीच्या पावट्याची भाजी. तर तेल घालून ना पावटा असं छान परतते. तर वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीच्या वेगवेगळ्या भाज्या खाऊन बघणं म्हणजे गरजेचं आहे. थोडीशी चव पण आपल्या कळते, प्रत्येक भागातली पद्धत वेगवेगळी असते ना त्यामुळं. आणि मला पण आवडतं वेगवेगळ्या भाज्या खायला आणि मी मुळात सगळ्याच भाज्या खाते. तर चला थोडंसं तेल घालून पावटा व्यवस्थित परतून घेते, म्हणजे पूर्ण त्याचा कच्चापणा निघून जातो. आणि घरचा पावटा आहे त्यामुळे टेस्टी असणारच आहे हे. तर पावटा हे बघा असं भाजून घेतलंय, तर आता काढून घेते. जिरे मोहरी कांदा टमॅटो भरपूर असा. कडे तापले भरपूर. तर ह्याच्यामध्ये ना एक चमचा हे बघा धना पावडर, काश्मीरी लाल तिखट एक चमचा आणि आपलं घरचं काळा मसाला 2 चमचा आणि मीठ टाकलेलं आहे. तर पूजाताई म्हटल्याप्रमाणे हे बघा ज्वारीचं पीठ जसं आपण पिठल्याला करतो ना सेम त्याच पद्धतीनं त्या ग्रेव्हीमध्ये आणि ह्याच्यात थोडंसं पाणी. तर ह्याला छान आता शिजवून घेते. मस्त त्याच्यामध्ये भाजलेला पावटा. तर आज पावटा नाही बारीक केला मी, अख्खे घेतले आज. पाणी आणि ह्याच्यामध्ये मी परत शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. ना लसूण खोबरं विसरली, तर आता वरूनच टाकणार. आणखीन थोडंसं आणि थोडं शेंगदाण्याचं कूट, थोडंसं मोठंच भरड घेतलं. हे बघा आताच खूप छान असं ना कट येऊ लागलेलं आहे. दुपारचे बघा 12 वाजले, जेवायला घेतलाय आणि आपला पावटा पण खरंच खूप छान झालाय. हे बघा अशा पद्धतीनं. तर आधी म्हटलं ह्यांना जेवायला वाढव, मला घेते, आईंना पण वाढले जेवायला, आई पण जेवतात. तर खूप छान पद्धतीचा असा पावटा आई तर म्हटले छान झाले. तर चला मी पण जेवून घेते. घरातली बघा दुपारची जेवणं वगैरे सगळे झाली. हे सुद्धा आले होते घरी. म्हटलं आता चल बसून बसून म्हटलं आता जे काय साड्या पेंडिंग होत्या त्या पिको फॉलच्या आईंच्या ते करा म्हटलं. आणि माझे पण 2 पेंडिंगच्या साड्या आहेत. आणि हे बघा आपलं एकदम ना कॉटनचं आपलं हे ना फॉल आहे. इतकं त्रास दिला ना, धुतल्यानंतर पूर्ण अशी एक असं एक दोरीच निर्माण झालेली होती. आधी त्याला इस्त्री करून घेतलं. काल एक साडी केली, म्हटलं आज किमान 2 तर साड्या व्हायला पाहिजे आईंच्या. आधी सगळ्यांना फॉल लावून लावून घेते, जसं की बघा असं. आणि त्याच्यानंतर मी शिलाई करणार, म्हणजे हात शिलाई करते. तर कधी कधी मी काय करते, दररोजच्या ज्या माझ्या साड्या असतात ना त्या साड्यांना वरून शिलाई घेते, पण ज्या काही चांगल्या साड्या असतात त्याला मी हात शिलाई घेते. जसं की आता बघा ह्या साड्यासुद्धा मी हात शिलाई करणार आहे. तर छान आहे, मला ही साडी खूप आवडली. तर चला सगळ्या साड्यांना फॉल लावून घेते. आणि इतकं हे कंटाळवाणं आहे ना फॉल लावायचं, एका साडीला किमान नाही नाही जरी बोललं एक एक तास जातो बघा. आता 2 वाजले तर मला ह्या 2 साड्यांना 4 तर सहज असं वाजतात. चला तर मग पटकन साड्या आपलं फॉल लावून घेते. अचानक ना सौम्याच्या शाळेत यावं लागलं. हे बघा इथं घेऊन बसलं हिला. तर छातीत इतकं दुखत होतं ना, सर फोन केले तर एकदा फोन केल्यानंतर परत ह्यांना केलं, परत सरांचा फोन आला, परत फोन आल्यानंतर मात्र ह्यांना फोन केलं, आधी मोटर बंद करा म्हटलं. एकदम घाई गडबडत आलो की एकदम काय जास्त झालं की काय. तर हे बघा अशी परिस्थिती. हां, का दुखतंय सांग, का दुखतंय, का बरं दुखतंय? हा, मध्यंतरी पण बरंच तिला त्रास होत होता बरं का. इतकं घाबरून आलं ना, काय सांगू नका. जे काय फॉर्मॅलिटी होती ती शाळेतले पूर्ण केली. थोडं बसूया म्हटलं, मग तिला जाऊया. तर 4 वाजलेत बघा बरोबर. तर हे थांबलेत, जाऊया. चल ओके. सर म्हणतात आल्यापासून कुरकुर चालूच आहे सौम्याची. विचारा की. हा, बारीक तोंड करून बसले. डबा तर खाल्लीस का? हाय औषध घरी तिचं.
काय होत होतं काका आहे का जागा तुझं?
काकांना सांगून येते काय दीदी? सांगू दे बरं दे. अहो सांगून या की सोनूर कुठं माहिती आहे परी यायचं. जा.
गायत्रीला सांगितलंय की.
हा, गाय तर तुमच्या गाडीत आहे. बर चला, चालतंय चला.
गायत्री म्हणली सांगितलं.
दप्तर माझ्या मांडीवर दे बाळा. चेन परीची ना खूप दिवस झालं स्कूल बॅगची एक चेन खराब झाली होती. तर गाडीवर बसताना सहज बघितलं तर चेन उघडीच होती. म्हटलं चला, असंही आता सांगोला आलो आहे आणि बॅग पण सोबतच आहे. एरवी ना जेव्हा आम्ही येतो सांगोला तेव्हा परीची बॅग नसते. जेव्हा परी घरात असते, बॅग घरात असते, तेव्हा आणायचं लक्षात राहत नाही. म्हटलं चला आधी चेन बसवून घ्यावं. तर एक चेन बसवायला आम्हाला बरोबर बघा 30 रुपयांनी घेतलेले. तर मला वाटतं थोडं महागच बसलंय. आणि आमचे जर अण्णा असते ना सोलापूरचे, त्यांनी ना घरातल्या घरात बसवले असते, पण आपल्याला इतकं परफेक्ट येत नाही. त्यामुळे चला म्हटलं आता इथल्या इथं बसवून घ्यावं. ते गेले पेट्रोल टाकायला. डबा तर खाल्लीस का नाही मग? हा
सर म्हणलेलं जेवणाच्या वेळेच्या आधीच खा.
मग खाल्लं एकटं?
मी खात होती, बेल झाली.
बेल झाली मग जेवली ना पूर्ण डबा? आता दुखतंय का आई बाबाला बघून काय कमी झालंय? हा, खरं सांग,
सगळं दुखतंय.
दुखतंय? काय करायचं, बिस्किट खायचं नाही काय? आई बाबा कधी खोटं सांगत असतात का बिस्किट खायचं नाही? काळजी असते ना. आले बाजूला, आले आले लगेच मागे लागला. आज सईनं रांगोळी काढले, मस्त काढले, गणपती सुद्धा काढले. फक्त ना हळदी कुंकू टाकायला विसरले, पण छानच काढले. काय केले हो का बघू इकडं बघू हातात.
तारच होय.
काय करते की काय की बरेच दिवस झाले तेलच लावलं नव्हतं केसांना, तर म्हटलं आता आईशिवाय एका मुळामुळापर्यंत जात नाही तेल, तर जितकं मुळांना तेल तितकं छान केस राहतात. आणि परीने क्राफ्ट केले आल्या आल्या. थोड्या वेळ बसली, दुखा लागलं म्हणून. आणि आता हे बघा, बघू बेल्ट. मला एक काय ना, तू तार घेते कुठनं हे?
बाबांच्या पिशवीत.
आणि सॉफ्ट आहे बरं काय, तर ह्याच्याने काय त्रास होत नाही, काय नाही.
I मणी मणी मी केलेत.
आणि होय, आणि हे बघा हेअर बेल्ट तयार केले, केल्यासारखं 2-3 दिवस वापर परी.
पूर्ण बोप मी केलाय आता. ही पण तार. हा.
हा घालून दाखव बघू. <laughs> छान दिसतंय की ग, एकदम मस्त. स्वतः तयार केली की भारी. हा अंगठी बनवते, कानातलं बनवते.
अंगठी हरवली.
हरवली लगेच? कुठं हरवले?
गॅदरिंगला गेले होते तिच्या.
तिथं हरवली वय.
घालून गेलते.
पण तेल लावले की डोळ्यात उतरते बघा आई.
चहा करून दे.
तेल उतरते म्हटलं डोळ्यात, गार वाटते लगेच हो.
गार.
मी अगदी मस्तच डोक्याला तेल लावले बघा, आता छान वाटायला लागलं एकदम. डोळ्यात असं तेल उतरलं की नाही भारी वाटतंय. आई आल्यात पुढं, मिरच्या गोळा करून ठेवायचं. संध्याकाळी मिरच्या गोळा करून ठेवलं की सकाळी टेन्शन नाही बघा धुक्यांचं. तर असंच जर ठेवलं, एक तर मिरच्या साजरात पण, आणि दुसरी गोष्ट पांढरे होते. पूर्ण वाळल्या, ह्यात भरून नेऊ काय ह्या चिंदीत?
वाय.
अरे बापरे, चांगलं वाळलं आई. आता 2 दिवस झालं ऊन पडायला लागले हो. ह्याच्यात भरते मी आई. ही ही म्हणा लागले तुम्हाला, ही पण वाळले म्हणाले आहे तुम्हाला. कुठंतरी एक वाळले का ह्यातली? हे मिक्स झाले ह्यातले. हा हे काय परी इकडे बघ की. ए लकी, तुला तू परी आहे का लकी? आपल्या रूम मध्ये ना लेंटल वरती ती ठीक आहे मिरच्याचा आण ग बाळा, आण लवकर, हळूच आण, पळू नको तू. गेला बघते काय घेऊन तिकडं. तू ये नको वर, त्याचं काम असल्यासारखं येतोय बघ बाळा, मा सगळं काम ऐकतंय. बेल्ट आणि हौसनं घातलंय लेकरानं. हा होय, हौसनं घातलंयस की. ह्या मिरचीला ना तोडून आणून मला वाटतं 15 दिवसाच्या वर झाला असेल. आत्ता कुठं ह्याला सुरकत यायला चालू झालं. तू पण आलीस काय वर? म्हणून लकी येते, तू येते.
म्हणू
तुझं काय काम आहे ग वर? म्हणून सारखं खायला पाहिजे सारखं.
आता आली मी, आली माझ्या कल.
आणि परी तू आता ह्याच्या पुढे बिस्किट खायचं बंद करा. काय सांगते बाळा, तू किती जर दवाखाना केला तर कमी होत नसतं काय. आणि परीला ना आपण आणलेलं औषध ते आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही.
कुठलं ग?
आपल्या पित्तावरच ती पिंक कलरचं पिशवी टाकली. तर एका ताईंची अशी कमेंट होती की शेळीला थोडंसं म्हणजे पायी पायी चालवत जा, मोकळं थोडंसं चरवायला नेत जा. तर मी पण बरीच चौकशी असं केली आहे की शेळीला एकाच ठिकाणी बांधून काय होणार नाही ना, कारण की बघा एकाच ठिकाणी म्हटलं तर आपल्याला पण दम निघत नाही, जसं की पाय वगैरे दुखतात. मग ज्या शेळी पाळतात त्या आत्यांना विचारले, त्यांनी म्हटले काही नसतं शेळीचं, 12 महिने जरी बांधलं तरी काय होत नाही. तसं बघायला गेलं तर आपला नंदी दिवसभर मोकळा असतो आणि आपल्या गंगा जर बोललं तर तिचं ना 3 हेलपाटे दिवसभर होतात. जसं की बघा मी संध्याकाळी आत नेते, बाहेर आणते, परत दुपारी थोडंसं असं सोडतोय म्हणजे गार्डनमध्येच फिरवते, दुसरं काही नाही. पण तिचं सोड बांध आहे बरं का, एकदम एकाच जागेवर बसून नाही. आणि मी तशी चौकशी पण केली आहे. मला पण आधी थोडंसं टेन्शन आलं होतं, पण आता इतकं काय टेन्शन येत नाही. माहिती नसल्यामुळे असं आपल्याला कधी कधी होतं आपल्याबरोबर. चूल पेटवले आणि गॅसवरतीच वाटाण्याची भाजी असा तडका मारून इथं शिजायला आणलेली आहे. आणि आज ना थोडंसं बदलून, आणि तसंही बाजरीचं पीठ थोडं कमी आहे म्हणून म्हटलं चला ज्वारीचीच भाकरी बनवावी. आज ज्वारीची भाकरी बनवणार आहे. तर एकामेकाला आमच्या शेतात काय ते आम्ही म्हणजे आमच्या शेजारच्या म्हणजे भावकीला म्हणजे आमच्या दिरांना वगैरे देतो, त्यांच्या शेतात काय ते आम्हाला देतात. जसं की तुम्ही आता आश्चर्यचकित होताल, ते बघ भरपूर अशी कोथिंबीर, चाकवताची भाजी, ह्यालाच आम्ही आमटीची भाजी देखील आम्ही म्हणतो. तर वड्या करावं म्हटलं संध्याकाळच्या कोथिंबीर वड्या, पण आता आळू वड्या आहेत भरपूर, त्यामुळे कोथिंबीर वडी करता येत नाही. आणि सकाळी ह्यांनी म्हटले तर उद्या बायका आहेत मळ्यामध्ये, त्यामुळे सकाळ सकाळी पण जमणार नाही अश्विन तुला म्हटले. ह्यांनी पटकन तयार होऊन 8:30-9ला मला पोचावं लागतंय मळ्यात. तर बटाट्याचा रस्ता तुम्हाला दाखवते. दिसायला आपल्याला काम कमी वाटतं, पण दिवसभर बायकांना इतकं काम असतंय ना, अजिबात पडाय झोपायला सुद्धा वेळ नसतं. मला तर आज बिलकुल पाठ टेकायला सुद्धा वेळ मिळाला नाही. घरात असून देखील एरिया टाकायचा होता, हे म्हणाले की अश्विनी <laughs> म्हणजे दोघं एकामेकांना समजून घेतो, ह्यांना काम पडते पण मी करते, मला काम पडते पण ते करतात, असं होऊन जात आहे. तर त्यांनी मला की थोडं थोडं मी ॲडजस्ट करतो. मला वाटतं आता आमच्या भाषेत एक पाडगं थोडंसं राहिलेलं आहे एरिया टाकायचं, ह्यांनी बरंच असं कव्हर केलं. म्हटलं ते तिथं काम करत बसतात आणि आपण इथं झोपायला म्हणजे बरोबर वाटत नाही दुपारचं. तर साडी पिको फॉल तुम्हाला किती 3 साड्यांना फॉल लावले तरी पण मला 2 तास गेले. अगदी काळजीनं आपलं हात शिलाई करावं लागतं आणि साड्या अर्धवट ठेवून शाळेत पण जावं लागलं. परत थोडीशी दगदग झाली त्यांना तर भरपूर झाली. जसं की एरिया टाकायचं काम अजिबात सोपं नाही, तुम्हाला सांगते. इतकं म्हणजे दुखतं ना दुसऱ्या दिवशी, वाकलेलं आपले कंबर तर दुखते दुखते, पायाचे पिंढऱ्या वगैरे बरंच असं म्हणजे दुखतंच एकसारखं. जसं की त्या पुंगळीत अजिबात युरिया पडून याची काळजी घ्यावी लागते.
आणि त्यांचं दारं धरत धरत इर्या टाकायचं. दारं धरायचं म्हणजे पाणी द्यायचं बघा. चिखलात एक पाय वर एक पाय खाली, जोक नाही, <laughs> भरपूर असं अंग दुखतंय. एकदा मी मिरच्या लावून बघितलेलं आहे, त्यामुळं मला ते जाणीव आहे ह्यांना किती थकवा येत असेल. त्यामुळं म्हटलं चला दिवसभर मी पण मला स्वतःला बिझी ठेवते. गंगामुळं म्हणा, परत आपल्या बागेतलं केर कचरा सारखंच स्वच्छता करावी लागते, घरातलं बाहेरचं. भरपूर अशी कामं झाली तरी कपडे इस्त्री वगैरे बरंच झाले. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. सई परीला भूक लागले, सईनं चपाती घेऊन गेली, चपाती वाटाण्याची आमटी. पटकन मी एक भाकरी झाली की आईंना पण मी हाक मारत असते. छान आई तर शेकत जेवत असतात. त्यांचं झालं की मी पण लगेच इथं जेवण घेते, तुम्हाला खरं सांगते. <laughs> आई असं ठेवून इथलं इथं छान शेकत. काल तर रात्री हे मी आई सई परी असंच जेवण झालं तरी पण 10, 10:15 वाजता शेकत बसलेलं, गप्पा मारत. छान वाटते सगळं एकत्र असं गप्पा मारत बसलं की एकदम घरातलं वातावरण आनंदाचं निर्माण होते बघा. चला आता मी इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि किती छान कमेंट करता, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. चॅनेलवरती कोण नवीन नका व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.